इथं तांदळाची भाकर आणि बाजरीची भाकर आणलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गळ बांधून
तर तुम्ही बघू शकता गांडूळ पण खणून घेतल्यात आणि गळाला लावून दाखवतो कशा प्रकारे लावते ते.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लावून घेतलेली आहे भाकर. काढलेली आहे ती पापांनी चिलापी, जबरदस्त साईज आहे मोठे.
तर बघू शकता आपल्याला परत एक मासा लागलेला आहे.
बघू शकता गुगळीची, बघू शकता जबरदस्त अशी साईज.
परत एक मासा लागलेला आहे आपल्याला. बघू शकता साईज चिलापीची जबरदस्त अशी.
तर तिकडे आईला मासा लागलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो कोणता मासा येतो. तर बघू शकता शिंगट्या मासा लागलेला आहे गाळाला. तर बघू शकता पापांना प्रत्येक चिलापी लागलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो.
तर बघू शकता चिलापीची साईज कशी आहे ते.
तर बघू शकता प्रत्येक शिंगट्या मासा लागलेला आहे आईला. तर तुम्ही बघू शकता. तर आपल्याला कालवण करायचं आहे आता. तर मासे काढते आहे, बघू शकता गांजा काढून घेतलेले आहे आणि बघू शकता इकडे पण आहे मासे. तर बघू शकता आई साफ करून घेत आहे.
बघू शकता साफ करून झालेल्या आहे चिलाप्या. तर बघू शकता मिरच्या टाकून घेतल्यात. तर अखंड मिरच्या ठेवलेल्या शकता, मस्त मिक्स करून घेतल्या आता. आणि बघू शकता कसं दिसत आहे. तर बघू शकता उकळे आलेली आणि मीठ टाकून घेतोय आता. तर बघू शकता कालवण शिजलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ताट पण वाढून घेतलेला आहे आणि बघू शकता घराकडून भाकरी पण आणलेली. तर तुम्ही बघू शकता भात पण आणलेला आहे.
मस्त असं कालवण झालं आपलं माशांचं.
तर व्हिडिओमध्ये बघा किती मासे पकडलेत ते आणि कोणकोणते मासे पकडलेत ते.
हाय मित्रांनो, तर बघू शकता आम्ही परत एकदा आलोय नदीला आणि बघू शकता आईन पप्पा मागे आहे आणि मी इथं आहे. तर आम्ही तिघं जण आलेलो आहे नदीला. तर आजचा प्लॅन वेगळा आहे. तर आज इथंच मासे पकडून आपण इथं कालवण बनवणार आहे. तर भाकरी आणलेले आहे घराकडून, तर इथं मासे पकडून कालवण बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवतो. तर त्याच्या आधी मासे पकडून घेणार आहे. तर बघूया आपल्याला मासे लागतात की नाही ते.
तर बघू शकता तुम्ही इथं तांदळाची भाकर आणि बाजरीची भाकर आणलेली आहे. तरी गळाला लावणार आहे. तर बघूया आपल्याला मासे लागतात की नाही ते. आणि गांडूळ पकडून घेणार आहे, ते एक गळाला लावणार आहे. तर तीन प्रकारचे गळाला लावणार आहे मी. तर तुम्हाला दाखवतो कसं गळाला लावतात ते.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गळ बांधून घेतल्यात. तर चार गळ बांधलेले बघू शकता तुम्ही. आणि इथं शिसा बांधलेला आहे आणि बाटलीला तंगूस गोठाळून घेतला आहे, बघू शकता. तर हा बनवलेला आहे लमदोर. तर याला लावणार आहे, बघू शकता या गळांना लावणार आहे आपण भाकर. बाजरीची भाकर येते आणि तांदळाची भाकर एका गळाला लावणार आहे आणि एका गळाला गांडूळ लावणार आहे. तर बघूया कोणत्या गळाला मासे लागतात ते. तर तुम्हाला लावल्यानंतर दाखवतो.
तर तुम्ही बघू शकता गांडूळ पण खणून घेतल्यात आणि गळाला लावून दाखवतो कशा प्रकारे लावते ते. गळाला लावून घेतल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लावून घेतलेली आहे भाकर आणि इथं गांडूळ पण लावलेलं आहे, बघू शकता. गांडूळ लावलं आहे आणि इथं बाजरीची भाकर आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं दोन गळाला तांदळाची भाकर आहे.
तर बघूया कोणत्या गळाला मासा लागतोय तो.
आणि इकडं मी गळाला लावस्तवर इकडं पापांना चिलापी लागलेली पण आहे, बघू शकता. तर इथं अडकलेले आहे.
तर बघू शकता काढलेली आहे ती पापांनी चिलापी. तर दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता जबरदस्त साईज आहे मोठे. तर या साईजच्या चिलाप्या पाहिजे ना आपल्याला सगळ्या. तर बघूया या साईजच्या लागतात की नाही त्या. आणि भाकरीवर लागलेली आहे. तर बघूया आपल्याला लागतात की नाही ते. तर मी लावून घेतलेलं आहे सगळं. तर पाण्यामध्ये टाकून बघणार आहे मला लागतात की नाही ते. आणि चिलापी बघू शकता पापांना लागलेली आहे ती.
तर बघू शकता गांजोमध्ये चिलापी ठेवून घेतलेले आहे. तर बघू शकता याच्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. तर जिवंत राहतील याच्यामध्ये. आणि सुरुवात झालेली आहे आमचे चांगले. तर बघूया अजून पुढं लागतात की नाही ते. जर लागले तर दाखवणार आहे तुम्हाला. आणि कोणकोणते मासे लागतात ते बघूया आपण.
तर बघू शकता इकडे पापांनी टाकून घेतलाय. तर बघूया पापांना चिलापी लागते का नाही ते. आणि बघू शकता तिकडे आईने पण टाकून घेतलाय. तर बघूया चिलापी लागते का नाही ते. तर बघू शकता आपल्याला परत एक मासा लागलेला आहे. तर बघू शकता गुगळी मासा लागलेला आहे आपल्याला. तर बघू शकता मोठ्या साईजची गुगळी लागलेली आहे आपल्याला. तर बघू शकता जबरदस्त आहे. तर बघू शकता बाहेरून गळ लागलेला आहे तिला. आणि साईज बघू शकता गुगळीची. तर बघू शकता जबरदस्त अशी साईज आहे.
तर तुम्ही बघू शकता मस्त असे मासे लागायला सुरुवात झालेली आहे आपल्याला. तर बघू शकता आपल्याला गोगळी मासा लागलेला आहे. तर बघूया अजून पुढं कोणकोणते मासे लागते ते तुम्हाला दाखवणारच आहे जर मासे लागले तर.
तर बघू शकता परत एक मासा लागलेला आहे आपल्याला. तर बघू शकता मोठ्या साईजची चिलापी लागलेली आहे. तर बघू शकता साईज चिलापीची. तर बघू शकता साईज चिलापीची जबरदस्त अशी साईज आहे. तर चांगले मोठे चिलाप्या लागतात आपल्याला. तर बघू शकता. तर बघू शकता गांडोळाला लागलेले ते. तर बघू शकता गांडोळाला लागलेले ती चिलापी. तर बघू शकता गांडूळ आहे तिच्या तोंडामध्ये आणि त्या गाळाला गांडूळ दिसत असेल तुम्हाला. तर तिकडे आईला मासा लागलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो कोणता मासा येतो. तर बघू शकता शिंगट्या मासा लागलेला आहे गाळाला. तर बघू शकता साईज पण मोठी आहे शिंगट्या माशाची. तर बघू शकता कसा दिसत आहे तो. बघू शकता गळ आहे त्याच्या तोंडामध्ये आणि तंगुशा बघू शकता आणि लागलेला आहे तो गाळाला. बघू शकता. तर पापांना पण चिलापी लागलेली आहे इकडं. तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता कडेला आलेली आहे चिलापी. तर बघू शकता पापांना पण लागलेली आहे चिलापी आणि मस्त साईज आहे बघू शकता. तर मीडियम साईजची आहे चिलापी. तर बघू शकता पापांना प्रत्येक चिलापी लागलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो.
तर बघू शकता चिलापीची साईज कशी आहे ते. तर तिकडं आईला मासा लागलाय, तर बघूया कोणता मासा येतो. तर बघू शकता शिंगट्या मासा लागलेला आहे. तर बघू शकता परत एक शिंगट्या मासा लागलेला आहे आईला. तर बघू शकता यो पण मस्त साईजचा आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आपल्याला कालवण करायचं आहे आता. तर मासे काढते आई, बघू शकता गांजातून. आता मासे काढून घेतलेले आहे आणि बघू शकता इकडं पण आहे मासे. तर इथं एक चिलापी आणि ती तिकडे एक बघू शकता. तर आपल्याला त्यांचं कालवण करायचं आहे. तर बघू शकता इथं सरपण पण आणून ठेवलेलं आहे आणि इथं चूल पण बनवून घेतले. तर बघू शकता आई साफ करून घेत आहे चिलाप्या. तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता पहिलं कापून घेणार आहे ते काटे सगळे. तर मस्त खवल्या काढून घ्यायच्यात. तर बघू शकता खवल्या काढते आई. तर वेळा आणलेला संगच, तर मार्केटला पण जायचं आहे ना, त्याच्यामुळं जर चिलाप्या भेटले जास्त तर मार्केटला पण जाणार आहे. आणि बघू शकता साफ करून घेत आहे आई आता. तर बघू शकता साफ करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे सगळ्या साफ करायच्या. तर साफ करल्यावर तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता साफ करून झालेले आहे चिलाप्या. आणि बघू शकता ज्या बारकांल्या होत्या अखंड ठेवलेले पूर्ण आणि मोठ्या होत्या त्या कापून घेतल्यात. तर बघू शकता. तर आता धुवून घ्यायचं आहे, तर दाखवतो तुम्हाला.
पप्पांना चिलापी लागलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता चिलापी लागलेली आहे पप्पांना.
आणि आई बघू शकता इकडं धुवायला गेली, ती मासे साफ करून घेतले ते. तर तुम्हाला दाखवतो.
तर तुम्ही बघू शकता धुवून घेणार आहे आम्ही त्या चिलाप्या. तर बघू शकता अशा प्रकारे धुवायच्या त्या चांगल्या. तर बघू शकता याच्यामध्ये घेणार आहे धुवून. तर धुवून झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
तर बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे पप्पांना. तर पाण्यामध्ये आहे तिकडं. तर दाखवतो तुम्हाला कडला आल्यावर. तर बघू शकता चिलापी दिसत असेल तुम्हाला.
तर बघू शकता चांगल्या साईजची चिलापी आहे. तर साईज तर मस्त आहे, बघू शकता तुम्ही चिलापीची.
आणि इकडे मासे धुवून झालेत, बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता पूर्ण साफ करून घेतलेले आहे मासे. तर बघू शकता इथं स्वयंपाक करणार आहे आम्ही.
आणि इथं गळावर बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर जास्त लांब पण नाही आम्ही. तर बघू शकता इथं बसलेले आहे गळावर आणि इथं स्वयंपाक करणार आहे. तर आता चूल पेटून घेणार आहे. तर तुम्हाला तर बघू शकता तिथं आई चूल पेटून घेत आहे.
तर बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता परत एक चिलापी काढलेली आहे पापांनी.
तर तुम्ही बघू शकता चूल पेटून घेतलेले आहे आता. आणि आई इकडं कांदा कापत आहे, बघू शकता तुम्ही. तर कांदा वगैरे कापून घ्यायचा आहे, टोमॅटो वगैरे. तर बघू शकता तुम्ही सगळं घरून आणलेलं आहे आम्ही. तर भाकरी पण आणलेले आहे घरूनच, फक्त इथं स्वयंपाक करायचा होता. तर कालवण करून घेणार आहे आपण. बघू शकता चूल पेटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा टाकून घेतलाय. तर गरम करून झालं, बघू शकता कांदा. आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर बघू शकता तेल टाकून घेतलंय. तर सगळं मिक्स होतं त्याच्यामध्ये, मसाले आणि तेल होतं, सगळं मिक्स होतं. तर टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. तर बघू शकता मिरच्या टाकून घेतल्यात. तर अखंड मिरच्या ठेवलेल्या आहे, बघू शकता. तर मधून चिरा मारून अखंड टाकल्यात, बघू शकता तुम्ही. आणि टोमॅटो टाकून घेतलं, बघू शकता आता. तर टोमॅटो पण टाकून घेतलंय. तर बघू शकता मासे टाकून घेतोय आता. तर बघू शकता मासे टाकून घेतले सगळे. तर बघू शकता मस्त मिक्स करून घ्यायचंय आता. तर बघू शकता नदीला बनवणार आहे आम्ही कालवण आता. तर बघू शकता मस्त मिक्स करून घेतले आता. आणि बघू शकता कसं दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी टाकून घेणार आहे आता. तर बघू शकता पाणी टाकून घेतलंय. आता शिजल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर तुम्ही बघू शकता तिथं आई स्वयंपाक करते आणि इथं बघू शकता पापा बसलेले आहे गळावर. तर गळ टाकून बसलेले आहे पाण्यामध्ये. तर बघूया मासे लागतात की नाही ते. तर बघू शकता पापांना लागलेला आहे मासा. तर बघूया कोणता मासा येतो. तर बघू शकता चिलापी मासा येतो. तर बघू शकता चिलापी मासा धरलेला आहे पापांनी. तर इथंच मासे धरायचे आणि इथंच बघू शकता इकडं चुली आपली. तर इथंच कालवण पण बनवलेलं आहे माशांचं.
तर बघू शकता उकळे आलेली आणि मीठ टाकून घेतोय आता.
तर बघू शकता मीठ पण टाकून घेतलंय. तर दाखवतो थोड्या टायमाने. तर बघू शकता कालवण शिजलेलं आहे. तर बघू शकता, तर तुम्ही बघू शकता ताट पण वाढून घेतलेलं आहे आणि बघू शकता घराकडून भाकरी पण आणलेल्या. तर मस्त बनवलेलं आहे नदीला कालवण. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता भात पण आणलेला आम्ही, भात आणि भाकरी आणलेल्या होत्या.
तर आमचं जेवण झालेलं आहे आता आणि मस्त असं कालवण झालं होतं आपलं माशांचं. तर आता परत वरती जाणार आहे तिकडं, तर मासे पकडायला जाणार आहे तिथं. तर वरती गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता इथं गळ टाकणार आहे. तर बघूया आपल्याला मासे लागतात की नाही ते. जर मासे लागले तर तुम्हाला दाखवणार आहे मी. तर बघू शकता परत एक चिलापी लागलेली आहे आपल्याला. तर बघू शकता मागाशी गळ टाकलेलं त्याला लागलेली आहे आपल्याला चिलापी. तर जेवण आल्यानंतर हे पहिले चिलापी लागलेली आहे आपल्याला आणि आधी पकडून ठेवलेले आहे तिकडं. तर बघू शकता तिकडं आईला एक मासा लागलेला आहे. तर तो शिंगट्या मासा आहे, बघू शकता तुम्ही.
तर दाखवतो तुम्हाला.
तर बघू शकता शिंगट्या मासा आहे तो आणि गळाला लागलेला आहे पण लगेच. तर आता मी एक चिलापी धरलेली आहे आणि त्याच्या मागून शिंगट्या लागलेला आहे, बघू शकता आईला. तर बघू शकता शिंगट्या लागलेले आहे गळाला आणि तो काडीला पण अडकलेला आहे गळ. तर बघू शकता काडी पण काढलेली आहे आणि शिंगट्या मासा पण आहे त्याला. तर बघू शकता काडीला शिंगट्या मासा आहे तो. तर बघू शकता चांगल्या साईजचा शिंगट्या मासा आहे.
तर तुम्ही बघू शकता आपल्याला परत एकदा शिंगट्या मासा लागलाय गळाला. तर बघू शकता शिंगट्या मासा लागलेला आहे गळाला. तर बघू शकता साईज पण चांगली आहे याची. तर चांगल्या साईजचा शिंगट्या मासा लागलेला आहे, बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता आम्ही चिलाप्या पकडल्यात या एवढ्या. तर बघू शकता बारीक मोठ्या साईजच्या चिलाप्या पकडलेल्या आहे आम्ही.